बीडच्या प्रकरणात तपास अतिशय गतिशील केलेला आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराड याला शरणागती पत्करावी लागली आहे. यातील दोषींना सरकार सोडणार नाही. ज्यांचे संबंध या प्रकरणात आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अतिशय कडक कारवाई केली जाईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितलंय. गुंडांचं राज्य हे आपण चालू देणार नाही, कोणालाही पैसा खंडणी मागता येणार नाही, असंही त्यांनी सांगून गुंडांना सतर्क केलंय. या प्रकरणात आरोपी फरार आहेत, त्यांना पकडण्यासाठी वेगवेगळ्या टीम कामी लागलेल्या आहेत आणि कोणत्याही आरोपीला सोडणार नाही. संतोष देशमुख यांच्या भावाशी माझी फोनवरून चर्चा झाली आहे, त्यांनाही मी आश्वस्त केलेलं आहे, काळजी करू नका असा आधार दिलाय, असंही ते म्हणाले.
असं आहे की मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही. ज्याचा ज्याचा संबंध आढळेल, ज्या ज्या प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल, अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही, खंडणी मागता येणार नाही. या दृष्टीने तपास अतिशय गतिशील केलेला आहे आणि त्यामुळेच आज त्यांना त्या ठिकाणी शरणागती पत्करावी लागली आहे. आत्ता हत्येतले जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडण्याकरता देखील वेगवेगळ्या टीम्स या पूर्णपणे कामी लागलेल्या आहेत आणि कुठलाही आरोपी आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही, सगळ्यांना शोधून काढू. आज स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या बंधूंशी माझी फोनवर चर्चा झालेली आहे. त्यांनाही मी आश्वस्त केलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, काय वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिला आहे.
तीनशे तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल.